आणि सांगावं लागेल Uddhav Thackeray आणि त्यांच्या तमाम प्याद्यांना, मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र माझा म्हणणं सोडून द्या. महाराष्ट्राचा सातबारा काही तुमच्या नावावर नाही. उद्धवजी साहेब, हातात शो साठी तलवार घेऊन चालत नसते, रणांगणात लढण्याचे हुनर सुद्धा असले पाहिजे.
तुम्हाला दोनशे रुपये फोन पे करण्यात आले आहे.
की ज्या पद्धतीनं तुम्ही उद्धव साहेबांना खाली उतरवलं त्याच्या पन्नास पट अधिक सन्मानानं त्यांना तिथं पोहोचवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
येणारा मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे असणार आहे.
एक पिल्लू सोडलं शरद पवारांनी, ते लय माहीर बर का असले पिल्ले सोडण्या. बघा, पहिलं पिल्लू सोडलं बाहेरून पाठिंबा देतो, आता पिल्लू सोडलं सहा महिन्यात पडल. ह्यानं मेला का नाही ह्याचा कुठलाच अवयव नाही, ह्याचा फक्त मेंदू लॅबोरेटरीत ठेवायचा, बाकी काहीच नाही.
तुम्हाला दोनशे रुपये फोन पे करण्यात आले आहे.
आदरणीय पवार साहेब, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, शतकातला नेता म्हणूनही आपला एक वेगळा उल्लेख आहे.
की sushma Andhare लय इमानदार पिल्लू.